गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. बदलापूर येथील दोन चिमुकल्यांवरील अमानवी अत्याचारामुळे राज्यातील कायदा व सुव्यवस्थेची लक्तरे वेशीवर टांगण्यात आली असून याचा निषेध करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जोरदार निषेध आंदोलन करत महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. याप्रसंगी जोरदार घोषणांनी परिसर दुमदुमला होता. बदलापूर येथील नामांकित शाळेतील दोन चिमुकल्यांवर शाळेत काम करणाऱ्या नराधमाने अत्याचार केल्याचे उघडकीस आल्याने अवघा महाराष्ट्र हादरला आहे. यातच सत्ताधाऱ्यांनी हे प्रकरण दडपून टाकण्याचे प्रयत्न केल्याने काल बदलापूरवासियांनी रस्त्यावर उतरून आपला रोष व्यक्त केला. या प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आक्रमक भूमिका घेत राज्य सरकारचा तीव्र निषेध केला आहे. तर स्थानिक पातळीवर वैशालीताई सूर्यवंशी यांच्या नेतृत्वावर आज जोरदार निषेध करण्यात आला. आज सकाळी वैशालीताई सूर्यवंशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या समोर जोरदार घोषणाबाजी करत राज्य सरकारचा निषेध केला. तर उपस्थितांनी राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून आपला रोष व्यक्त केला. बदलापूर घटनेने राज्याची मान खाली गेली असून गृहमंत्री म्हणून फडणवीस तर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे अपयशी ठरल्याने त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी याप्रसंगी करण्यात आली. दरम्यान आंदोलनाच्या नंतर आंदोलकांनी पाचोरा पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना निवेदन सादर केले. यात बदलापूर येथील घटनेचा निषेध करून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा ठोठावण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांच्यासह पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपकसिंग राजपूत, उपजिल्हाप्रमुख दीपक पाटील, तालुका प्रमुख शरद पाटील, भरतभाऊ खंडेलवाल, अभय पाटील, अरुण पाटील, शहर प्रमुख अनिल सावंत, दीपक पाटील, राजेंद्र राणा, उपजिल्हा प्रमुख संदीप जैन, उपशहर प्रमुख अनिल खंडेलवाल, पप्पू जाधव, संजय चौधरी, शहर प्रमुख विकास वाघ, योजनाताई पाटील, कुंदन पांड्या, जयश्री येवले, अनिता पाटील, लक्ष्मी पाटील, गजू पाटील, विकास वाघ, गजानन सावंत, संदीप पाटील, मनोज चौधरी, शशी पाटील, नितीन खेडेकर, संतोष सर, निखिल भुसारे, निखिल सोनवणे, ज्ञानेश्वर पाटील, चंदू पाटील आदींसह शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA एकशे बारा, पाचोरा.
काल बदलापूर येथे साडेतीन वर्ष वयाच्या लहान मुलींवर जो काही क्रूर अत्याचार झाला, अमानुष म्हणजे ज्याला मानव आपण म्हणू शकत नाही इतका भयानक जो काही प्रकार झालेला आहे, ह्या प्रकाराचा आम्ही सर्व शिवसेना शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि सर्व अंगीकृत संघटना यांनी आम्ही निषेध केलेला आहे. आपण बघत आहोत, काल इतकं भयानक चित्र होतं की जो काही प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ रेल्वे स्टेशनवर जो काही प्रकार घडला, हे प्रकार इतका भयानक आहे आणि इतकं वाईट वाटतं की हा जो प्रकार घडला त्या प्रकारामध्ये जे नगराध्यक्ष आहेत, जे आमदार आहेत, कोण एक शिंदे गटाचा आहे, एक भाजपचा आहे, ते जे संस्था चालक आहेत ते देखील भाजपचे आहेत. म्हणजे सत्ता आहे म्हणून काहीही सहन करून घेणे आणि चोवीस तास बा बारा ते पंधरा तास त्या आईवडिलांना गुन्हा नोंदवू देत नाही, तुम्ही सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे फुटेजेस गायब करणे, हे प्रकार करणं हा म्हणजे भयानक गोष्ट आहे. खरं तर शिंदे साहेबांच्या मतदारसंघात घडलेला हा प्रकार आहे आणि मागच्या वर्षभरापूर्वी पाचोरा वडगाव मतदारसंघामध्ये देखील जे गोंडगावचं प्रकरण झालं त्याला आज कंप्लीट एक वर्ष झालं आणि एक वर्षानंतर सुद्धा ह्याचा काहीही निकाल लागलेला नाही, त्या बलात्काराला शिक्षा झालेली नाही. हा खरं तर सबंध महाराष्ट्रात, सबंध देशात हा विषय पेटला पाहिजे, कारण की ती घटना घडल्यानंतर तेवढ्यापुरतं एखाद दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस हा प्रकार निषेधाचा होतो, कॅन्डल मार्च होते आणि त्याच्यानंतर सगळे आपल्या आपल्या घरी आपल्या आपल्या कामाधंद्यात लागून जातात. परंतु ज्याच्यावर जो प्रसंग येतो तो ती व्यक्ती आयुष्यातून उठून जाते, त्या त्या कुटुंबाचं नुकसान होतं. तर हा इतका भयानक प्रकार जो आहे आणि एवढं करून एका महिला पत्रकाराला ज्या पद्धतीने ते बोलले की तुम्ही एवढं असं लिहिताय, एवढी बातमी तयार करताय जसं काही तुमच्यावर बलात्कार झाला, ही कोणती प्र हा कुठला प्रकार आहे? तुम्ही पदाधिकारी असले म्हणून तुम्ही काहीही बोलाल, हे कोणतीही महिला सहन करू शकत नाही. हा इतका भयानक प्रकार आहे. आपण कलकत्त्याचं उदाहरण बघितलं, कलकत्त्याला आमची डॉक्टर भगिनी तिला किती भयानक अशा क्रूर पद्धतीने जे मारलं, हा अमानुष प्रकार या सरकारने बंद केला पाहिजे. जर तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही राजीनामा द्यावा, ह्या पद्धतीच्या आमच्या मागण्या आहेत. हा भयानक आणि प्रत्येकाच्या घरात आया बहिणी आहेत, प्रत्येकाने हे लक्षात घेतलं पाहिजे. मी आपल्या मतदारसंघातील सुद्धा बांधवांना विनंती करेल, मी रक्षाबंधनाच्या दिवशी सुद्धा सांगितलं की ज्याने त्याने आपलं गाव सांभाळा, प्रत्येकाच्या घरात आया बहिणी असतात, ह्या असे प्रकार व्हायला नको. आणि आज आम्ही सगळ्यांनी, हा आम्हीच नव्हे, सबंध शिवसेना महाविकास आघाडी, सबंध महाराष्ट्रात, सबंध देशात आज ह्या पद्धतीचा, ह्या गोष्टीचा निषेध करत आहे. आम्हा मला माझं असं म्हणणं आहे की या गृहमंत्र्यांना जर त्यांच्याकडून होत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा, त्यांच्याकडून होत नसेल तर त्यांनी अगदी आजच राजीनामा दिला तरच आम्ही समजू की तुम्हाला या गोष्टीचा तुम्ही खरंच तुम्हाला वाईट वाटलेलं आहे.
तुमच्या पदाधिकाऱ्यांना, तुमचे जे काही सत्ताधारी असतील तिथे त्यांना सगळ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. या गोष्टीसाठी आम्ही आज इथे तहसीलदार आणि पोलीस यांना निवेदन दिलेलं आहे. पुनश्च मी एकदा या सरकारचा निषेध करते. धिक्कार असो या.